सातपूर शहरातील मानाचा गणपती असलेल्या सातपूरचा राजा गणपती फेस्टिवल आयोजकांच्या वतीनं रविवारी सायंकाळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस दीपक नाना लोंढे, माजी प्रभाग सभापती उषा शेळके, माजी नगरसेविका रिपाई मनपा गटनेत्या दीक्षा लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते सातपूरचा राजा गणपती फेस्टिवलचे आयोजक धीरज शेळके यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. शेळके कुटुंब आणि लोंढे परिवार एकच असून सातपूर परिसरामध्ये सर्वधर्मीय समाज बांधवांसाठी कायम तुमच्यासोबत राहणार असल्याचं याप्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी सांगितलं. माजी नगरसेविका उषा शेळके यांनी सर्वांचे आभार मानले.
राजा कसा असावा तर तो प्रजेची काळजी घेणारा असावा. तसे हे विघ्नहर्ता राजाभाऊ तुमची आणि आपली काळजी घेणार आहेत. मनोभावे ज्यांची आपण श्रद्धेने पूजा अर्चा करतो, त्यामुळं आपल्याला एक नंबरचं पारितोषिक मिळालं म्हणून आम्ही रुळून गेलेलो नाही, परंतु आम्ही उभ्या Nashik जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात आदर्श निर्माण करून दाखवला की आम्ही एक नंबर 75,000 मिळावे ते सुद्धा आम्ही अनाथ आश्रम, दान धर्म, परीक्षण यांना देणार असो, दिलेत. पण याचा अर्थ असा आहे की आम्ही ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्था पाळतोय, नियम अटीचं पालन करतोय, इथं सर्व जाती धर्माचे लोक आहेत, जरी आमच्या नावात असलं लोंढे परिवार एकच नाव, सर्व धर्म समभाव, पण आम्ही मगाशी एकदा सांगितलं मी कुठेतरी की इतर लोक आहेत, मी त्यांचं नाव घेत नाही, ते 2000च्या नोटा आहेत, आम्ही एकच रुपया आहे, परंतु हा रुपया बंद आहे. 2000च्या रुपयाच्या नोटा बंद झाल्या, आता या बंद नोटा आपल्याला चलनात सुद्धा चालत नाही, परंतु हा बंधा रुपया मात्र चलनात चालल्याबरोबर 75,000 रुपयाचं बक्षीस मिळवणं मावशी सोपं काम नाही. आणि गटारे, ढापे, नाले, संडासा, बाथरूम, रस्ते हे पुरवणं ही नैतिक जबाबदारी लोकप्रतिनिधी आहे, नगरसेवकाची आहे. परंतु लोंढे आणि शेळके परिवार आम्ही कधी स्वतःला नगरसेवक समजत नाही, उद्याही समजणार नाही, आम्ही जनसेवक समजतो. जिथं जिथं जनतेची सेवा करण्याचं, जिथे जिथे त्यांची ऋण फेडण्याची जबाबदारी आमच्यावर येते त्या ठिकाणी बघा तुम्ही लोंढे परिवार म्हटलं तर आम्ही वाटून घेतो दररोज 25 आरती. दीक्षा माझी सुनबाई असली, माझी लेकबाई असली किंवा आदर्श नगरसेवक असली, ती 5-25 आरत्याचा मान सन्मान करते. एका बाजूला भूषण लोंढे असो तो 5-25, एका बाजूला दानशूर दीपक नाना, एका बाजूला मी, याचा अर्थ असा. आणि हा जो महाराजा आहे, सातपूरचा राजा आहे, इथं मात्र आम्ही सर्व कुटुंब एकत्र आहोत, कारण आम्ही शेळके परिवाराला दुसरं कुटुंब समजत नाही, आम्ही आमचा परिवार समजतो. आणि परिवाराच्या हातून जी सेवा घडते इथे राहणारे सुद्धा मी लोक सांगतो, लोकांना अभिमानाने सांगतो, होय आम्ही जरी आमचा धम्म वेगळा असेल, आमचे कर्म वेगळे असले परंतु जनतेची नाळ आमची आहे. आम्ही सांगत असतो की आपल्या धर्माचा वारंवार सांगतो आम्ही की आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची दक्षता घेऊन हे मंडळ ज्या ताकदीने.
सातपूरचा राजा गणेशोत्सवाचे सर्व पूजाविधी पुजारी अक्षय जोशी यांनी दररोज यथासांग कार्यविधी पार पाडत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा शाल, फेटा, पुष्पगुच्छ देऊन यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांसह शिवनेरी आणि स्वराज्य मित्र मंडळ, त्याचबरोबर PL ग्रुपचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.